आपण अध्यक्षपदी विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच देशाचे माजी केंद्रीय मंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रितेश मित्रमंडळाकडून जे दशावतार महोत्सव आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी दशावतार घडवलं आणि आपल्या कठीण प्रसंगात पण या दशावताराला चांगली अगदी आपल्या सगळ्या युवकांना आता भुरळ पडले असे आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ दशावतार कलावंत जयसिंग काका, मंगेश दादा, मच्छीमार नेते व आमचे मार्गदर्शक वसंतजी तांडेल साहेब, युवा उद्योजक परागजी शिरोडकर, युवा उद्योजक प्रथमेश कामत, ब्राह्मण देवस्थानचे व आमचे ब्राह्मण देवस्थानचे अध्यक्ष व आमचे मार्गदर्शक दादा नाईक, आरवलीचे माजी सरपंच तातोबा कुडव, आताचे सरपंच व आमचे मित्र समीर कांबळे, सुकळपाटवाडीचे पोलीस पाटील सीताराम राणे, तसेच मारताळवाडीचे पोलीस पाटील कृष्णा पांजी, या ठिकाणी उपस्थित या रेडी गावाचे माजी उपसरपंच व आमचे मागच्या 2 वर्षात ज्यांनी महिलांना एकत्र करण्यासाठी आपलं म्हणजे जे काय असणारं महिला दिन असो किंवा वेगवेगळ्या महिलांच्या समस्या असो, त्या आमच्यापर्यंत वरिष्ठांपर्यंत पोहोचून चांगलं अगदी या ठिकाणी उपसरपंचांचं काम केलं अशा आणि आज त्यांचा वाढदिवस आहे अशा आमच्या सहकारी नमिता नागोळकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्या रश्मी रेडकर, मानसी राणे, सागर रेडकर, स्वप्नील राणे, या ठिकाणी उपस्थित शिवसेना शिंदे गटाचे रेडी प्रमुख सुनील साची, आबा राणे, उपस्थित भाई कांबळी, या ठिकाणी उपस्थित दशावतार कलाप्रेमीचे अण्णा गडेकर, आबा राणे, परेश राऊळ, सागर राणे, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर व पत्रकार बंधू दीपेश परब, अण्णा सातार्डेकर. खरोखर आज तांडेल साहेबांनी सर्वांनी आपल्या जे काही नेत्याचं गुणगान म्हणजे जे काय आहे ते सगळ्यांसमोर ठेवलं आहे. पण आज आमचे दादा यांनी म्हणजे 2012 पासून प्रितेश राऊळ यांच्या साथीने म्हणजे मुंबई येथे पहिली आमची भेट झाली आणि भेट घडवून आणली प्रितेश राऊळांनी. आणि त्याच्यानुसार दादांबरोबरच्या जे काय असणार मार्गदर्शक मानून आणि त्यांच्याबरोबर प्रितेश राऊळांबरोबर आम्ही चालून आज इथपर्यंत पोहोचलो. खरोखर आज सांगायचं झालं तर दादांचा कार्यकर्ता होणं हे खूप भाग्याचं असतं, कारण आपण इथे गाव पातळीवरती राजकारण करत असताना, कारण मागच्या 2 वर्षापूर्वी मी आणि प्रितेश राऊळ आणि आमचे सर्व सहकारी जे काही रेडी गावात पर्यटनातलं काम आणताना म्हणजे माणसाचं वजन ते सर्व काम करून देतं असं एक उदाहरण आमच्या बाबतीत घडलं. आम्ही मुंबईला गेलो होतो आणि तिथे राणे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून जी काय आमचं जे पर्यटनाचं काम आहे ते चांगलं अगदी मार्गाला लागलं. तेथील अधिकाऱ्यांनी म्हणजे दांडेकर मॅडम असतील, इतर ज्या सर्व मुख्य सचिव असतील, त्यांनी जे काय काम मार्गाला लावून जे काम घडवून दाखवलं, म्हणजे त्यांचं जे असणारं वजन आणि त्यांचा कार्यकर्ता म्हणून पुढे जाऊन जे काम घडू मिळतं हे मोठं भाग्याचं आहे. म्हणजे दादांचं जे काय असणारं वजन आणि त्यांच्यानुसार आपण या ठिकाणी त्यांचा कार्यकर्ता म्हणून घडत आहोत हे खरंच या ठिकाणी मला अभिमानास्पद आहे. आणि दादांनी तसेच आमचे मार्गदर्शक निलेश साहेब, नितेश साहेब यांच्या मार्गदर्शनाने वेगवेगळी विकास कामं या ठिकाणी रेडी गावात आपण सर्व प्रितेश राऊळ आणि सर्वांच्या मदतीने या ठिकाणी आणत आहोत. मित्र, काही विकास कामं आणताना जे काय असणाऱ्या तांत्रिक अडचणी, शासकीय ज्या काही तरतुदी पूर्ण कराव्या लागतात त्याच्यानुसार थोडासा विलंब होतोय, पण नक्कीच राणे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी रेडी गावात भरघोस असा निधी या ठिकाणी मागच्या 2-3 वर्षात चांगल्या प्रकारे आणला. त्याच्या अगोदर जो काय असणारा इतर माध्यमातून निधी राणे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या शिफारसीने आम्ही या ठिकाणी घेऊन आलो. खरोखर रेडी गावात काम करत असताना राणे साहेबांपर्यंत ज्या ज्या समस्या आम्ही वारंवार पोहोचत असतो आणि आपल्याला तालुका जे सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांचं जे काही असणारं मार्गदर्शन आणि त्यातून राणे साहेबांपर्यंत पोहोचून आपलं काम घडवून आणणं म्हणजे जे काही सर्व आणलं ते राणे साहेब, आपले आताचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी जे काही आजपर्यंत आम्हाला जे काही मार्गदर्शन केलं आणि त्यांनी जो काही दिलेला निधी त्याच्यातनं राणे साहेबांचं जे काही काम आणि आपल्या आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे हे सर्व आज तुम्हाला दिसत आहे. ज्या काही राणे साहेबांना या प्रसंगी मी या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो.
आमच्या दशावतार कलाप्रेमी ग्रुप यांनी 4 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं की दशावतार महोत्सव हा रेडीत घडला पाहिजे आणि त्यांच्या संकल्पनेतनं प्रितेश रावळांनी तो भरीभार घेऊन या ठिकाणी आपला दशावतार घडवण्यासाठी प्रयत्न केला. तर प्रितेश राऊळ मित्रमंडळ आरोग्य शिबिर असू दे, लोकांच्या वैयक्तिक आर्थिक अडचणीत असू दे किंवा इतर ज्या काही सेवा असतील त्या देण्यासाठी नक्कीच प्रितेश राऊळ म्हणा किंवा ते प्रितेश राऊळ मित्रमंडळ हे कायम त्या रक्तदान शिबिर असू दे त्या पुढे असतात आणि वेगवेगळी कामं या ठिकाणी ते करून घेत असतात. आणि दशावतार म्हटलं की आपली ह्या कोकणची कला आहे आणि या कोकणच्या कलेला आपण एकत्र म्हणजे काय असणारे जयश्री काका असतील, मंगेश दादा असतील, कैलास असतील, बाली मास्तर असतील, यांनी ही जे काही चालू केली आणि त्यांच्यानुसार जे काही रेडी गावातनं आज वेगवेगळे युवक या कलेमध्ये म्हणजे गावकऱ्यातनं ब्राह्मण कला क्रीडा मंडळ जे युवक आहेत ते पण आज कुठेतरी ही कला जोपासताना दिसत आहेत. म्हणजे सांगायचं उदाहरण झालं तर आमचे आजचे समालोचक पुरुषोत्तम दादा यांचा जो मुलगा आहे तो अतिशय उत्कृष्ट अशी विष्णूची आणि कृष्णाची भूमिका या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्गात आता काही कंपन्यातनं करत आहे. म्हणजे जे काही दशावतार कंपन्या त्यातून करत आहे, म्हणजे त्याच्यातनं जी त्याला प्रेरणा मिळाली, आज तो पुढे जात आहे, त्याला पण या पुढे चांगलं अगदी यश मिळो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो. आणि जे काही असणारे आपले मंगेश दादा असतील किंवा इतर जे असतील त्यांनी पण, आणि आपल्याला माहीतच आहे की सुधीर कलिंगड यांनी पण अशी कला चांगलं अगदी म्हणजे आता बघायला गेलं तर संयुक्त नाटक आणि त्या संयुक्त नाटकात जे सगळे दशावतार जे म्हणजे ज्येष्ठ किंवा जे नावाला रूपाला आलेले कलावंत आहेत ते एकत्र येऊन कला करतात आणि तेथे चांगलं अगदी दशावताराचं आपल्याला माहीत आहे की हा दशावतार आता 8 महिन्याचा राहिला नाही, हा दशावतार आता पूर्ण वर्ष चालतो. कारण पावसाळा आला की संयुक्त दशावतार जिथे तिथे वेगवेगळी मंडळ त्याची नाट्यप्रयोग करतात आणि या दशावताराचं महत्व पटवून देतात आणि त्या दशावतारात आपण सर्वजण बोध घेतो. कारण विष्णूची 10 अवतार, या विष्णूच्या 10 अवतारातनं हे दशावतार आपण इथे सर्वांसमोर साजरा करतो. खरोखर या सर्व मंडळींना या दशावतार आपल्या सिंधुदुर्गातल्या सर्व दशावतार कलावंत आहेत त्यांना या ठिकाणी धन्यवाद दिला पाहिजे. कारण आमच्यापर्यंत ते म्हणजे कुठचीही कला म्हणजे असं वाचून करत नाही, जे काही आपल्या जे काही ग्रंथ आहेत, पुराण आहेत याचं एकदा वाचन केलं आणि ती आपल्या समोर सर्वांसमोर सादर केली, अशी ही कला आपले दशावतार कलावंत आज येथे जोपासत आहेत. आज या स्पर्धेच्या निमित्ताने म्हणजे आधी काय असणार सुधीर कलिंगण यांनी जे काही या ठिकाणी म्हणजे अगदी जे काही पहिले येऊन संस्कृत बोलून जे काही दशावतार नाटकाची सुरुवात करायची आणि एकदम चांगलं अगदी ते सुरुवात होऊन ते अगदी जसं यायचं त्याचा या दशावतार आज जो प्रयोग आहे म्हणजे मगाशी मंगेश दादा म्हणत होते की एक वाक्य बोलावं आता मी, तर आता त्यांचं वाक्य म्हणजे जे काय असेल ते म्हणजे एक तुमच्या समोर मी सादर करतो. कारण ते येताना पाहिलं जे काय असेल ते चांगलं अगदी म्हणजे दशावतार आल्यानंतर राजा आल्यानंतर जे काही बोलतात आणि आपल्या सर्वांना ते अंगावर शहारे आल्यासारखं वाटतं. त्यांचं एक वाक्य सादर करण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो. म्हणजे सुधीर कलिंगण म्हणजे कुठलाही राजा आला तरी आता संस्कृतमध्ये बोलून ते अगदी चांगलं अगदी या ठिकाणी दशावतार उठवण्याचं आणि आपला प्रयोग चांगला होण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सुधीर कलिंगणाचं वाक्य आहे, आकाशात प्रतितोम तोयम यथा गच्छतीम सागरम सर्व देवम नमस्कारम केशव प्रतिगच्छती. आकाशातून पडणारं पाणी जसं सागराला येऊन मिळतं तसं कुठे आणि कुठल्या देवाला नमस्कार केला तर तो माझ्या केशवाचरणी जातो, माझ्या केशवाचरणी जातो. म्हणूनच म्हणतो, शून्यातून सृष्टी निर्माण करणाऱ्या जगज्जेत्या परमेश्वरा, हा राजा कीर्तिमान तुझ्या पायी नतमस्तक होतो आहे. शुभ आणि मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद दे. धन्यवाद. म्हणजे दादांची इच्छा होती की असं मी वाक्य बोलावं म्हणून मी का तुमच्या समोर ठेवलं, कारण प्रत्येक वेळा माहिती, प्रत्येक वेळा आमच्या आहेत त्यांना हे वाक्य माहीत आहे, कारण मी कधी कधी त्यांच्या समोर असताना बोलत असतो. आपल्या या खरोखर कला दशावतार कला ही चांगली कला आहे, त्यातून आपण सर्वजण बोध घ्या आणि ही कला आपण पण आमच्या 8 मार्चच्या महिला दिनाला पण या ठिकाणी सर्व आमच्या महिला वर्गाने रेडी गावातील ही कला जोपासण्यासाठी एक सुंदर एक नाट्यप्रयोग अर्ध्या तासाची केली, त्यांचं पण या ठिकाणी धन्यवाद मानतो. आपण सर्वजण म्हणजे दादा अण्णा गडेकर हे दशावतार कला असती की इथून खानोली असे कुडाळ दोडामार्ग असे सर्व मोटरसायकलने जातात. अजूनही दादांचं वय आता जवळजवळ 50च्या 55च्या पुढे गेलंय, तरी दादा आपले थंडीत ते आपले तिकडे दशावतार नाट्यप्रयोग असला आणि त्यांचे जे काही आजगावकर आणि इतर जे काही कंपन्या आहेत जुने संबंध हे असले की तिथे जातात, सर्वांचे अजूनही हालचाल विचारतात. अशी ही कला आहे. आज सर्वजण या कलेचा मान ठेवतात. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या ठिकाणी आमच्या प्रितेश राऊळच्या सर्वांच्या कार्यक्रमाला आपण यापुढेही असणाऱ्या 4-5 दिवसात आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन चांगला रंगतदार कार्यक्रम करावा असं या ठिकाणी सर्वांना मी आवाहन करतो. खरोखर चांगला अगदी उपक्रम या ठिकाणी प्रितेश राऊळ मित्रमंडळ राबवला आणि या ठिकाणी या उपक्रमानिमित्त नारायण राणे साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच आमच्या माजी उपसरपंच नमिता नागोळकर मॅडम यांना पण या ठिकाणी मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दोघांना पण चांगलं अगदी दीर्घायुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो. खरोखर प्रितेश माऊळ आणि जे काय असणार त्यांच्यानुसार जे काय आहे ते सर्वजण आपण सर्वांनी साथ द्या. नक्की रेडीच्या जे काय असणारी विकास कामं किंवा इतर जे काय समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. नक्कीच या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.